धुळे तालुक्यातल्या जुन्नर सुरुंग स्फोट प्रकरणी Maza Maharashtra न्यूज चॅनलने बातमी प्रसारित करताच महसूल प्रशासनाला खडबडून जाग आली असून त्या भागातल्या मंडळ अधिकाऱ्यांसह तलाठ्यांनी घटनास्थळी जात पंचनामा केला आहे. या प्रकरणी संबंधित महसूल प्रशासन गौण खनिज माफिया संजय जयस्वालसह त्याच्या साथीदारांवर काय कारवाई करणार याकडे जुन्नर गावासह नागरिकांचं लक्ष लागून आहे. जुन्नर गावातल्या गौण खनिजांच्या खाणींमध्ये सुरुंग लावून गौण खनिज माफिया संजय जयस्वालसह त्याच्या साथीदारांकडून स्फोट करण्यात आला होता. या घटनेत गावातीलच एक वृद्ध व्यक्ती गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर शहरातल्या खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देखील समोर आली होती. याबाबत Maza Maharashtra न्यूज चॅनलने बातमी प्रसारित करत सत्यता मांडण्याचा प्रयत्न केल्याने महसूल प्रशासनाने उशिराने का होईना घटनास्थळी जात पंचनामा केला आहे. याबाबत मंडळ अधिकाऱ्यांसह तलाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे रिपोर्टिंग करणार असून वरिष्ठ अधिकारी या गौण खनिज माफियांवर काय कारवाई करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या या गौण खनिज माफियांना अद्दल घडवण्याची मागणी देखील समोर आली आहे.
नाव लव नारायण कदम. माझ्या वडिलांना तीस तारखेला शेतामध्ये अवैधरित्या सुरुंग लावून माझ्या वडिलांना दुखापत झालेली आहे. आज सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये भरती केलेली आहे. त्यांची प्रकृती एकदम चिंताजनक आहे. प्रशासनाला निवेदन देऊन पण दोन वर्षापासून आम्ही फिरतोय. भरपूर काही नोटिसा दिल्या गेल्या आहेत, आत्तापर्यंत त्यांनी काहीच ॲक्शन घेतलेली नाही आहे. तर प्रशासन या प्रकृतीवर काही विषय घेणार आहेत का नाही ते काय आम्हाला कळत नाही. आत्तापर्यंत मी तीन चार दिवसापासून वेटिंग करत आहे, पण आतापर्यंत कोणीच नाही, प्रशासन नाही, पत्रकार नाही किंवा कोणीच आलेलं नाही आहे. तर आम्हाला याच्याबद्दल काय मार्गदर्शन आहे काही कळायलाच मार्ग नाही आहे. आज माझ्या वडिलांची एकदम प्रकृती नाजूक आहे.
बोला.
माझ्या वडिलांची तब्येत एकदम चिंताजनक असल्यामुळे त्याला कारण फक्त जयस्वाल हे आहेत आणि त्यांना पण कळवण्यात आलेले होते. दोन चार वर्षापासून आम्ही नोटिसा दिल्या होत्या की खडीक्रशर तुम्ही बंद करा, पण त्यांनी केलेले नाही आहे. आत्तापर्यंत तीन चार अपघात झालेले आहेत आणि आत्तापर्यंत तुम्हाला जिवंत काटोचं तिथे भेटतील. पंचनामा झाल्यानंतर तुम्हाला समक्ष दिसून येणार आहे. त्या वडिलांना जर कमी जास्त काही झालं, प्रशासन आणि संजय जयस्वालला जबाबदार राहणार आहे.
या संदर्भात
या संदर्भात आम्ही तालुका स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
तीन ते चार वर्ष झालेले आहेत. तीन ते चार वर्षापासून आम्ही पाठपुरावे दिलेले आहेत, पण कोणीच आतापर्यंत काहीच ॲक्शन घेतलेले नाही आहे. एकदम अवैधरित्या वाहतूक करता, ना त्यांच्याजवळ रॉयल्टी आहेत, ना त्यांच्या ड्रायव्हरांजवळ लायसन आहे. शाळेतले येणारे जाणारे मुलांना त्यांच्यापासून परेशानी आहे, ढोरांना परेशानी आहे. कुठे पण सुरुंग लावून देता, त्यांच्या मालकीची जागा नसल्या कारणाने तरी पण कोणाच्या पण जागावर जाऊन धमकी करायची, कोणी बोलायला गेलं त्यांना गुंडागर्दी करायची, मारझोड करायची. भरपूर काही आमच्या गावातल्या अशा माणसांना त्यांनी मारझोड केलेली आहे. आणि भरपूर माणसांना कोणी सांगायला गेले तर त्यांना सांगायचं दहा वीस हजार रुपये देऊन यांना त्यांना हप्ते देऊन ते प्रकरण दाबायच्या मागं लागतात.
त्यांनी
हप्तेखोरे हेच देत आहे जयस्वाल, त्यांच्याकडनंच हप्ते चालू आहे ती. आणि ते तर आपल्याला माहिती नाही, पण माहिती आहे की ते हप्ते देता बुवा असं.
कोणाला दिलं जात आहे?
आणि माझ्या वडिलांना पण मागं एक दीड महिना आधी दुखापत केली त्यांनी, मला न माहिती त्यांच्या वाहनानेच धडक मारलेली होती, तर माझे वडील जखमी झाले होते. पण त्यांनी सांगितलं की माझ्या वडिलांना मी तुम्हाला दवाखाना सर्व काही करून देतो. त्यांनी दवाखाना करून दिला, गाडीचा खर्च करून दिला, माझ्या वडिलांना माझ्यापर्यंत येऊ दिला नाही. आणि आज आज रोजी माझ्या वडिलांना ही दुखापत झालेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.